भिडे पुलापर्यंत पाणी आल्यानं आता पूरस्थिती निर्माण झाली आहे. पाऊस असाच सुरू राहिला तर भिडे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. सध्या भिडे पुलाच्या आजूबाजूला सुरू असलेलं काम हे थांबवण्यात आलंय. मेट्रोचं काम सुरू असल्यानं सर्व राडारोडा हा बाजूला करण्यात आलाय. दरम्यान खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात आलंय, त्यामुळे कुठल्याही क्षणी भिडे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. तर जाऊयात आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे या पुण्यातून उपस्थित आहे. पुण्यात रेवती, भिडे पुलापर्यंत पाणी आल्यानं आता पूरस्थिती निर्माण झाल्याचं कळतंय, सध्या तिथली काय परिस्थिती आहे?
नक्कीच दीपाली, खरं तर पहाटेपासून पुणे शहरात अगदी मुसळधार पाऊस पडत होता, पण आता जवळपास दहा ते बारा तासानंतर थोडासा पाऊस थांबलेला पाहायला मिळतोय पुणे शहरामध्ये. याचाच त्याचेच परिणाम आपण बघितले की जी पा पाणी पातळी आहे मुळा मुठा नदी पात्रातली ती वाढलेली होती आणि भिडे पुलाच्या इकडे जिकडे मेट्रोचं काम आणि इतर जे काही काम चालू आहे तिकडे सगळं विस्कळीत झालेलं पाहायला मिळालं. तिकडे सगळा राडारोडा देखील टाक होता सगळ्या त्या मेट्रोच्या कामाचा, त्यामुळे क्रेनच्या मदतीने तिकडनं ते सगळं सामान हलवण्यात आलं होतं. पण आता थोडासा पाऊस कमी झालाय, त्यामुळे थोडासा पातळी देखील कुठे ना कुठेतरी पाण्याची कमी झालेली आहे. पण भिडे पूल पाण्याखाली देखील जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते, कारण आत्ताच थोड्या वेळ अगोदर जवळपास दोन हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा खडकवासला धरणातून करण्यात आलेला होता. जर आपण डेटा बघितला दीपाली, तर याच दिव याच दिवशी मागच्या वर्षी जवळपास तीन पूर्णांक चाळीस टी एम सी पाणी होतं, म्हणजे फक्त बारा टक्के पाण्याचा साठा होता. पण यावर्षी तशी परिस्थिती नाहीये. जवळपास दोन आठवड्यामधले मध्ये पंचवीस टक्के पाणी हे खडकवासला धरणात भरलेलं आहे. तर जे खडकवासला धरण साखळी आहे ती त्या सगळ्या साखळीमध्ये म्हणजे जे चार धरणं आहेत, खडकवासला, टेमघर, खडकवासला, टेमघर, वरसगाव आणि पानशेत, हे जे सगळे चार धरणं मिळून आहेत त्याच्यामध्ये आत्ता सात पूर्णांक चाळीस टी एम सी पाणी आत्ता उपलब्ध आहे. म्हणजे एकंदरीतच पुणेकरांची पाण्याची चिंता तर सुटलेली आहे. पण आपण जर बघितलं तर भिडे पूल हा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. आत्ता तिकडे जीवितहानी किंवा तिकडे वाहतूक बंद करायचा प्रश्न येत नाही, कारण तिकडे गेल्या एक ते दीड महिन्यापासून तिथे मेट्रोचं काम चालू असल्यामुळे पूर्णतः वाहतूक बंद केलेली आहे. तिकडे एक महिन्याच्या एक महिना झाला तिकडे. त्यासोबतच अजून एक विशिष्ट गोष्ट म्हणजे की तिकडे वाहतूक बंद केली, पण तो मुख्य रस्ता आहे जे दोन शहरातल्या दोन प्रमुख भागांना एकत्रित जोडतं, एक म्हणजे डेक्कन आणि दुसरं म्हणजे पेठांमधला जो सगळा परिसर आहे त्या भागाला तो जोडतं. पण जर तिकडे खडकवासला धरणातलं पाणी सोडलं आणि भिडे पूल पाण्याखाली गेला तर मग तिकडे थोडीशी पूरसदृश परिस्थिती निर्माण होते.
निश्चितच
आता लेटेस्ट.
निश्चितच रेवती, आपण असेच सोबत राहा.